कलाकौशल्य मराठीमध्ये मी मनीषा तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण झणझणीत सोलापुरी काळं तिखट कसं केलं जातं त्याची रेसिपी पाहणार आहोत. मस्त असं काळं तिखट झालेलं आहे, तेही मी योग्य प्रमाणासह मसाले इथं वापरलेले आहेत. खूप रिक्वेस्टेड अशी ही रेसिपी होती, कारण हा जो काळं तिखट किंवा kala masala आहे तो प्रत्येकच भागात केला जात नाही. तो कसा करायचा असे रिक्वेस्ट होती, तर तो आपण कसा करायचा याची पूर्णपणे रेसिपी दाखवलेली आहे. आता ही पूर्णपणे रेसिपी माझ्या आईने इथं केलेली आहे, तो व्हिडिओ मी इथं तुमच्याशी शेअर करत आहे. आता इथं जे आपण काळं तिखट करणार आहोत ते मी आता एक किलोचं प्रमाण वापरणार आहे. तर मी एक किलो लाल तिखट झणझणीत अशी मिरची बघून घेतलेली आहे. मिरची शक्यतो झणझणीत तिखट बघून घ्यायची आहे, त्याची पूर्णपणे देठ व्यवस्थित काढून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने सर्व तुम्ही पाहू शकता देठ व्यवस्थित काढायचे आहेत, अजिबात सुद्धा मिरचीला देठ ठेवायचं नाहीये. अशा पद्धतीने सर्व एक किलो मिरचीचे देठ इथं काढून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता एक किलोच्या काळ्या तिखटासाठी मी तर पाव किलो इतकं बेडगी मिरची वापरणार आहे, त्याचीही व्यवस्थित देठ काढून घ्यायची आहेत. आता या दोन्ही मिरचीचे देठ काढून अंदाजे एक पाव किलो देठ इतकं बाजूला पडलेले आहेत, म्हणजे एक किलो मिरची आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित तिखटासाठी इथं सापडली जाते. आता ही जी लाल मिरची आहे झणझणीत तिखट मस्त, ती व्यवस्थित दोन टप्प्यात भाजून घ्यायची आहे. आणि दोन टप्प्यात भाजत असताना एक दोन एक ते दोन टेबलस्पून इतकंच फक्त तेल वापरायचं आहे, जास्त तेल वापरायचं नाहीये. आणि काळ्या तिखटासाठी जो मसाला इथं वापरलेला आहे तो प्रत्येक मसाला इथं मी योग्य प्रमाणासह सांगितलेला आहे, तरीही तुम्ही आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता. आता लाल मिरची एक पंधरा ते वीस मिनिटं सतत हलवत राहायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित भाजली जाते. त्याच पद्धतीनं नंतर जे अर्धा किलो आहे तेही व्यवस्थित आईने इथं भाजून घेतलेली आहे. सतत हलवत राहायचं आहे म्हणजे व्यवस्थित भाजली जाते. त्याच पद्धतीने आता इथं बेडगी मिरची पण भाजून घेतलेली आहे, त्याच्यात पण आवश्यकतेनुसार एक ते दीड टेबलस्पून इतकंच तेल घालायचं आहे. आणि शक्यतो मिरची ज्यावेळेस आपण बाजारातून विकत आणतो त्यावेळेस थोडंसं उन्हात, कडक उन्हात वाळून सुकवून घ्यायची आहे, म्हणजे देठ वगैरे व्यवस्थित निघले जातात बाजूला. लाल मिरची व्यवस्थित अशी मस्त भाजली गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता. ती व्यवस्थित भाजली गेली तरच ती व्यवस्थित बारीक होते. आता बेडगी मिरची पण व्यवस्थित भाजली गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता एक पंधरा ते वीस मिनिटं सतत आईने व्यवस्थित हलवत तसं भाजून घेतलेले आहे, तेही काढून घ्यायचे आहे अशा पद्धतीने खाली.
आता या लाल एक काळ्या तिखटासाठी जो masala आहे तो किती वापरलेला आहे इथं ते इथं पाहूयात. अडीचशे ग्रॅम धणे इथं आईने यासाठी घेतलेले आहेत. त्याचबरोबर अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही इथं प्रमाण कमी जास्त करू शकता. एक किलो कांदा ओला अशा पद्धतीनं उभा चिरून घेतलेला आहे. शंभर ग्रॅम जिरे घ्यायचे आहेत इथं. शंभर ग्रॅम मोहरी, शंभर ग्रॅम इथं तीळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर पन्नास ग्रॅम इथं खसखस घ्यायची आहे. शहाजिरे जे आहेत ते इथे वीस ग्रॅम घेतलेले आहेत. त्याचबरोबर लवंग पण तेवढीच वीस ग्रॅम घेतलेली आहे. काळे मिरे इथं वीस ग्रॅम घेतलेले आहेत. इथं दालचिनी पण वीस ग्रॅम घ्यायची आहे काळ्या तिखटासाठी. एक किलोसाठीचं मी हे जे प्रमाण सांगितलेलं आहे. आता चक्रफूल जे आहे तेही वीस ग्रॅम घ्यायचं आहे. masala विलायची वीस ग्रॅम, हळकुंड इथं मोजून मी पाच घेतलेले आहेत, अंदाजे पन्नास ग्रॅम इतके आहेत. हिंग, खडा हिंग जो आहे तो तीस ग्रॅम आहे. जायपत्री वीस ग्रॅम, सुंठ पन्नास ग्रॅम, तमालपत्र पण इथं वीस ग्रॅम घ्यायचं आहे. आता हा जो masala आहे तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. प्रत्येक masala वेगळ्या पद्धतीनं किंवा वेगवेगळा भाजावा. आता धने व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत इथं खरपूस. त्याच पद्धतीनं आपण तीळ पण भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना अजिबात सुद्धा तेल टाकायची आवश्यकता नाहीये. तीळ खसखस हा कोरडाच भाजायचा आहे सर्व. त्याच पद्धतीने आता इथं खसखस पण भाजून घ्यायची आहे. यानंतर आईने इथं खसखस पण व्यवस्थित कोरडीच भाजून घेतलेली आहे. आणि हे जे कोरडे मसाले आहेत ते तिखट ज्यावेळेस आपण कांडप मशीनवर काढण्यासाठी देऊ त्यावेळेस सर्व वेगवेगळे द्यायचे. आता जिरे पण इथं व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. जे की आपण शंभर ग्रॅम जिरे या तिखटासाठी घेतलेले आहेत तेही व्यवस्थित कोरडेच भाजून घ्यायचे आहेत.
प्रत्येक पदार्थ साधारण मीडियम फ्लेमवरती, मीडियम ह्याच्यावरती एक पंधरा मिनटं भाजायचं आहे. ही शहाजिरे पण व्यवस्थित भाजून घ्यायची आहेत. त्याचबरोबर आता आपण दालचिनी पण भाजून घ्यायची आहे. आता जिथं जिथं आवश्यक असेल तिथं आपण एखादा टेबलस्पून थोडंसं तेल वापरू शकतो. जास्त तेलाचं प्रमाण झालं तर तिखटाची गोळी होते. मग ज्यावेळेस आपण भाजी करू त्यावेळेस ते तिखटाची गोळी व्यवस्थित सुक्या भाजीत फुटली जात नाही, त्यामुळे तेलाचं प्रमाण असं बेतानीच ठेवायचं आहे. त्याच पद्धतीने लवंग पण भाजून घ्यायची आहे. लवंग पण व्यवस्थित भाजली गेलेली आहे, ती व्यवस्थित काढून घ्यायची आहे. आता नंतर याच कढईमध्ये आपण चक्रफूल पण भाजून घ्यायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनिटात आपले चक्रफूल पण व्यवस्थित भाजून होत आहेत. जे दगडफूल आहे तेही व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. दगडफूल आपण इथं वीस ग्रॅम घेतलेलं आहे, जे की साहित्यामध्ये सांगितलं राहून गेलं होतं. वीस ग्रॅम जे दगडफूल आहे तेही व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तमालपत्र पण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जी जाईपत्री आहे वीस ग्रॅम तीही व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आता इथं काळ्या तिखटासाठी जो खोबरं आहे ते इथं पाचशे ग्रॅम इतकं वापरलेलं आहे. इथं तुम्ही आवडीप्रमाणे प्रमा कमी जास्त करू शकता किंवा हे शक्यतो खिसून भाजले तरी चालेल. ज्यावेळेस कांडप मशीनवर द्यायचे आहे त्यावेळेस आपण मिक्सरवर पण थोडेसे बारीक करून देऊ शकतो, जेणेकरून तिखट व्यवस्थित बारीक होईल. अशा पद्धतीनं एक पंधरा ते वीस मिनिटं सतत हलवत राहायचं आहे. आता खोबरंही व्यवस्थित लालसर रंगावर भाजले गेले आहे.
आता हे खोबरं आपण इथं काढून घेऊयात. इथं मिरे आहेत तेही व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. मिरे उडण्याची शक्यता वाटल्यास तुम्ही इथं अशा पद्धतीने झाकण पण ठेवू शकता एक दोन ते तीन मिनिटे. आता इथं आई आता मोहरी पण भाजून घेत आहे. मोहरी पण उडण्याची शक्यता असते, त्यावेळेस आपण त्यावर पण झाकण ठेवू शकतो. एक दोन टेबलस्पून इतकं तेल इथं खाली घातलेलं होतं, त्या तेलामध्ये व्यवस्थित मोहरी भाजून घ्यायची आहे. ज्यावेळेस उडते असं वाटल्यास तुम्ही झाकण ठेवू शकता. आता ही मोहरी पण आता इथं काढून घेतलेली आहे. जास्त तेल असणारा जो आपण masala भाजलेला आहे तो शक्यतो वेगळा द्यायचा आहे, म्हणजे तिखट कांडप करत असताना व्यवस्थित मिरची masala सर्व असं व्यवस्थित बारीक होईल अशा पद्धतीनं. आता जी masala विलायची आहे वीस ग्रॅम आपण घेतलेली तीही व्यवस्थित तळून घ्यायची आहे. हळकुंड पण तळून घ्यायचे आहेत. हळकुंडाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं, म्हणजे कलर व्यवस्थित लालसर येतो तिखटाला. तर हळकुंड पण व्यवस्थित तळले गेलेले आहेत. त्याच पद्धतीने आपण सुंठ पण भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं जास्त तेल ठेवायचं आहे. आता हिंग पण त्याच पद्धतीने तळून घेऊयात. ही पूर्ण रेसिपी आईने केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथं कांदा पण घेतलेला आहे, तो व्यवस्थित तळून घेतलेला आहे इथं आईने. तो शक्यतो ओला कांदा आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून तळायचं आहे. तो छान असा कुरकुरीत होऊपर्यंत तळून घ्यायचा आहे. तिखटाला चव छान येते. अशा पद्धतीने सुरुवातीला मऊ पडतो, पण ज्यावेळेस तो कुरकुरीत होतो त्यावेळेस आपोआप फुलला जातो. छान असा कुरकुरीत कांदा तळला गेलेला आहे, तोही एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. आता मिरचीमध्ये धणे, हळकुंड आणि हे जे सुंठ आहे ते आपण इथं मिक्स केलेलं आहे. त्याची एक व्यवस्थित वेगळं पॅक करायचं आहे. ज्यावेळेस कांडपमध्ये मशीनमध्ये आपण काढण्यासाठी देतो त्यावेळेस तेलकट पदार्थ मिरचीमध्ये लगेच मिक्स झाल्यामुळे व्यवस्थित बारीक होत नाही, म्हणून कांदा वेगळा दिलेला आहे. शहाजिरे, जिरे, तीळ आणि खसखस हे पण वेगळे द्यायचं आहे. मोहरीत पण आपण जास्त तेल वापरलेलं आहे त्यामुळे तेही वेगळे द्यायचे आहे. अशा पद्धतीनं दगडफूल, तमालपत्र तोही masala वेगळा द्यायचा, म्हणजे बारीक करताना अडचणी येत नाहीत, व्यवस्थित बारीक हो होतं. लवंग, मिरे हे पण वेगळं पॅक करायचं आहे. हे सर्व शक्यतो थंड झाल्यावर आपण भरून ठेवायचं आहे. आता खोबरं जे आहे ते आपण हवं तर अशा पद्धतीने पण देऊ शकतो किंवा आपण मिक्सरवर थोडं बारीक करून दिलं तरी चालेल. खोबऱ्यात तेल असते त्यामुळे मिरचीबरोबर जर बारीक एकदम केले किंवा मिक्स केले तर मिरची व्यवस्थित बारीक होत नाही. अशा पद्धतीने सर्व आता कांडप मशीनमधून हे काळं तिखट कांडून आणलेलं आहे किंवा इकडे डंका बोलतात त्याच्यावर आपण हे काळं तिखट करून आणलेलं आहे. मस्त असं झणझणीत असं काळं तिखट सोलापुरी तयार झालेलं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणखी माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. अशी मस्त आईची रेसिपी तयार झालेली आहे.